सावंतवाडी तालुक्यातील तळवडे म्हाळाईवाडी येथील श्री देव दाळकर वार्षिक जत्रोत्सवानिमित्त आयोजित कार्यक्रमात महाराष्ट्र राज्य भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाचे उपाध्यक्ष विशाल परब यांनी सपत्नीक श्रीदेव दाळकर देवाचे मनोभावे दर्शन घेतले. यावेळी तळवडे ग्रामस्थांनी केलेल्या सन्मानाचा स्वीकार करत युवा नेते विशाल परब यांनी त्यांचे विशेष आभार मानले. यावेळी बोलताना श्री परब यांनी बंड्या परब यांचे कौतुक केले. आपण जत्रेच्या निमित्ताने आगळे वेगळे कार्यक्रम घेत आहात हे उल्लेखनीय आहे. यापुढे असे सामाजिक कार्यक्रम करत असताना माझ्या मदतीची गरज भासल्यास मी नक्की धावून येईन अशी ग्वाही त्यांनी यावेळी दिली. दरम्यान विशाल परब यांच्या हस्ते करून गेलो गाव या नाटकातील भूमिका साकारणारे तसेच TV मालिकेत आपला एक वेगळा ठसा उमटवणारे भाऊ कदम व ओंकार भोजने तसेच काही मान्यवरांचा सत्कारही करण्यात आला. आपल्याला या कार्यक्रमात निमंत्रित केल्याबद्दल युवा नेते विशाल परब यांनी देवस्थानचे मानकरी बंड्या परब तसेच ग्रामस्थांचे विशेष आभार मानले. यावेळी विशाल परब यांच्या सौभाग्यवती वेदिका परब यांनीही देवाचे मनोभावे दर्शन घेत कोकणवासियांच्या सुखसमृद्धीसाठी प्रार्थना केली. तसेच देवाचे दर्शन घेऊन जो आध्यात्मिक आनंद प्राप्त होतो त्याला कशाचीही उपमा देता येणार नाही असेही त्यांनी नमूद केले. यावेळी परब कुटुंबियांनी सौ वेदिका परब यांचा आदरपूर्वक सन्मान केला.
नमस्कार काका.
पिंपळाच्या पाळावर बसलेली काही माणसं त्याची चर्चा करू लागली आणि त्याला सांगू लागली, अरे तुला दोन्ही डोळे नाही, तू मंदिरात कशाला टाइमपास करायला आलास का? त्यावेळी चटकन फटकन त्याच्या मुखातून शब्द बाहेर पडले आणि हे खरं आहे वास्तव, मला दोन्ही डोळे नाहीत म्हणून विश्वाच्या सारीपाटावर मला आंधळा या नावाने संबोधलं जातं, परंतु माझ्या भक्तीत एवढी ताकद आहे ना आणि ती एवढी प्रामाणिक भक्ती आहे आणि ज्याची मी भक्ती करतो त्या देवाचं नाव आहे पांडुरंग आणि माझ्या पांडुरंगाला दोन्ही डोळे आहेत आणि माझा आत्मविश्वास सांगतो, माझा पांडुरंग मला दोन्ही डोळ्यांनी डोळे भरून न पाहिल्याशिवाय राहणार नाही.
बाबा आज आज त्याच्या 12 5 12 पंचायत आज त्याचं 12 5 12 पंचायत आज त्याचं आज देवता आज तसे 12 5 12 पंचायत आज देवता पुढे आज देवबाया आज देवबाया त्यांच्या आरोग्यात कुटुंबाकडे लेकरांकडे म्हणत्या त्या 12 तीर्थ 12 12 पंचायत
याला म्हणतात भक्ती. म्हणून मगाशी मी तुम्हाला सांगितलं की भक्तीमध्ये दृष्टिकोन असावा लागतो आणि तो दृष्टिकोन फक्त आणि फक्त सेवाभावी वृत्तीचा असावा लागतो.
काय नातवांचे आणि त्यांना चांगल्या पद्धतीने आज जय जाते तिथे जाते त्यांच्या पाठीशी राहून आज सांभाळ करून आज त्यांच्या घरगुतीचा उद्धार घडवला तुमच्या प्रार्थना आज तुका केळीत मान सन्मान करतो भावांचा काय आपला उपयोग सुखाचो मार्ग त्याने बरा.
सकल संतांनी तो सेवाभावी वृत्तीचा दृष्टिकोन ठेवून काल मृदंगाचा ठेका धरून हरिनामाचा झेंडा खांद्यावर घेतला आणि अधोगतीकडे जाणाऱ्या समस्त मानवजातीला सन्मार्गावर आणण्याचं पवित्र कार्य केलं. मित्रांनो, संताधिकांनी जे संतयुगात करून ठेवलं त्याच्यावरती आज आजच्या या कलियुगात हिंदू धर्माची भागवत कथा हरकत आहे असं मी म्हटलं तर वावगं ठरणार नाही.
सांभाळ कर आणि बरा कर. बा देवता ज्याप्रमाणे आचार्य डेली मान्य कर केले सर्व परिहार करून सुखाचा मार्ग दे, इच्छा मनोकामना परिपूर्ण करून बरा कर. बा देवा.
आला त्यांच्या पदस्पर्शानं पुनीत झालेला आपला कोकण आणि या कोकणात किशोरभाई मनपूर्वक आभारी. एकदा उत्स्फूर्त टाळ्यांचा प्रतिसाद होऊ दे अशी आग्रहाची विनंती करतो. किशोरभाई मनपूर्वक आभारी. एकदा उत्स्फूर्त टाळ्यांचा प्रतिसाद होऊ दे अशी आग्रहाची विनंती करतो. मनपूर्वक सगळ्यांचा आभारी, धन्यवाद. बंड्या परब यांना विनंती करतो, आदरणीय विजय पांचाळ यांचा त्यांनी सन्मान करायचा आहे. संजय भाऊ तुम्ही सुद्धा या ना साईडला. वहिनी तुम्ही सुद्धा साईडला या ना तिकडे. ओंकार भोजने असतील तर त्यांनी रंगमंचावरती यावं. ओंकार भोजने. उत्स्फूर्त टाळ्या एकदा होऊ देत. मालवणी मुलखात आल्याची पोचपावती त्यांना मिळेल आणि जाताना तो आनंद जाताना ते मुंबईला घेऊन जातील. सदोदित तो त्यांना आनंद प्रेरित करणारा ठरेल. तुमचा उत्स्फूर्त आणि उदंड टाळ्यांचा प्रतिसाद, एकदा उत्स्फूर्त आणि उदंड टाळ्यांचा प्रतिसाद होऊ. त्या ठिकाणी हा सत्कार सोहळा संपन्न होईल असं जाहीर करतो. आभारी. विनय जाधव या ठिकाणी आहेत, त्यांनी रंगमंचावरती यावं. हा.
महाराजांना आपण आशीर्वाद घेऊन आजच्या या चांगल्या कार्यक्रमाला सन्माननीय बंड्याजी परब आणि त्यांचा परिवार आणि त्यांचे सगळे मित्रमंडळी यांच्यासाठी पहिलं सर्वप्रथम टाळ्या होत्या.
खरोखरच एक आगळा वेगळा कार्यक्रम आणि या कार्यक्रमाला आयोजक म्हणून बंड्याजी परब आणि त्यांचा परिवार मित्रमंडळ मला आनंद वाटला. माझ्यासोबत असणारे माझे सगळे मित्रमंडळी, माझ्यासोबत माझी मिसेस आली, विजयजी पांचाळ, बबनजी रेडकर, रमेशजी पाटील, दीपक मडगावकर, प्रवीणजी लोके, दादा परब आणि अभिनेते आपले संजयजी खापरे, बुवाजी आमचे राजाजी सामंत आणि विशेष म्हणजे आज व्यासपीठावर बसलेले सगळी मंडळी, सगळे अभिनेते आणि सगळे आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे, व्यासपीठासमोर असलेले आमच्या या गावचे आणि या पंचक्रोशीतनं आलेले सगळी मंडळी यांना मी धन्यवाद मानतो. धन्यवाद अशा गोष्टीसाठी मानतो की अशा प्रकारच्या देवस्थान आणि अशा कार्यक्रमासाठी सर्वांनी आशीर्वाद घेण्यासाठी आपण सगळेजण आलो. मला वाटलं होतं की मंदिर जवळपास असेल, पण आम्ही लग्नाच्या कार्यक्रमातनं उठलो आणि आलो, कारण फक्त बंड्याजी परब आणि सगळ्या मित्रमंडळांनी एवढी अपेक्षा ठेवली की परब साहेब तुम्ही आमच्या वाडीवरती नक्की येऊन जा. मी तुम्हाला आज सांगतो बंड्याजी परब, तुम्ही विशाल परबला केव्हाही हाक मारा, मी तुमच्या घरातलाच आहे, जेव्हा तुम्ही सांगाल त्या टाइमला मी तुमच्यासाठी येईन. काही दिवसापूर्वी त्यांनी मला विनंती केली होती. मी एवढंच सांगतो, आज आचारसंहिता आहे, इलेक्शनचे दिवस आहेत, पुढे काही प्रचाराचे दिवस असल्यामुळे काही बंधनं येतात, त्यामुळे भाषणामध्ये काही पॉईंट आम्ही बोलू शकत नाही. पण मला एवढंच सांगावं असं वाटतं की अशा ठिकाणी असे वेगळे आगळे कार्यक्रम आपण करताय हे खरोखर उल्लेखनीय आहे आणि अशा प्रकारचे कार्यक्रम करण्यासाठी माझ्यासारखा एखादा व्यक्ती तुमच्या मदतीला नक्कीच येणार आहे. माझा स्वभाव कसा आहे संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्याला माहिती आहे. माझ्यापेक्षा राजाजी सामंत आहे ते तुम्हाला भाषणामध्ये वारंवार सांगतील, कारण सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कुठलाही गोरगरीब जनतेतील व्यक्ती विशाल परबकडे गेला तर त्याच्यानंतर तो पाठी फिरत नाही, तो काहीतरी चांगलं घेऊनच जातो. त्यापैकी बंड्याजी परब यांनी आज विशाल परब यांना या ठिकाणी बोलवून आशीर्वाद द्यायचा परमेश्वराला कार्यक्रम तुम्ही चांगला ठेवला, त्याबद्दल जोरदार पुन्हा एकदा टाळ्या. आजचा कार्यक्रम खूप चांगला आहे, पुढे सुसज्ज चालू राहून दे. पण मला एवढीच विनंती आहे की या ठिकाणी आपण पुढच्या वर्षी सुद्धा आम्हाला बोलवावं अशी मी आशा बाळगतो आणि मी माझं भाषण आवर्त घेतो, कारण पुढे बांद्यामध्ये एक कार्यक्रम आहे, दोन उद्घाटन आहे, त्यामुळे नक्कीच नेक्स्ट कार्यक्रमात मी जेव्हा आचारसंहिता नसेल त्यावेळी जास्त बोलेन आणि एवढे सांगून मी माझं भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.